शाहूवाडी तालुक्यात तापमानाचा पारा वाढलाय. वाढत्या उष्म्याचा फटका माणसाबरोबर पाळीव जनावरांनाही बसलाय. वाढत्या तापमानामुळे ओल्या चाऱ्याची कमतरता भासतीये. दुसरीकडे दूध उत्पादनातही घट झाली आहे. शाहूवाडी तालुक्यात शेतीबरोबर जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय घरोघरी केला जातो. तालुक्यात एकशे तेहतीस महसुली गावांसह दोनशे पन्नास वाड्या वस्त्या आहेत. दूध संस्थांची संख्या पाचशे पंच्याण्णव एवढी आहे. यामध्ये शाहूवाडी, शिराळा आणि कोकण विभागाचा समावेश होतो. मार्च आणि एप्रिल महिन्यात तापमानाचा पारा वाढल्यानं जनावरांच्या क्षमतेवरही परिणाम होऊन दूध उत्पादनात घट झाली आहे. संकरित आणि विदेशी रक्तगट असणाऱ्या गायीसाठी चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस, देशी गायीसाठी तेहतीस अंश सेल्सिअस तर म्हशीसाठी छत्तीस अंश सेल्सिअस ही तापमानाची उच्च सहन पातळी आहे. शाहूवाडी तालुक्यात तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत गेलंय. जनावरांच्या शरीराचं तापमान वाढल्यामुळं जनावरांची भूक कमी होऊन पाण्याची गरज वाढते. जनावरांना वेळेवर पाणी दिलं नाही तर शरीरातील पेशीमध्ये पाणी कमी होऊन भूक मंदावते. त्यातून जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊन जनावरं विविध आजारांना बळी पडतात. त्यासाठी शेतकऱ्यांनी जनावरांच्या गोठ्याचं तापमान पंधरा ते पंचवीस अंश सेल्सिअसपर्यंत ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर उमेश एकार यांनी केलंय.